नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर वटपौर्णिमेची पूजा कशी करायची आणि कधी करायची हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. तर मी पूजेचं साहित्य काय काय घेतलं आता बघूया आपण. तर पाच फळं, नारळ, सुती दोरा, पाणी, दिवाबत्ती, धूप, अगरबत्ती, फुलं, हळदी कुंकू इत्यादी सगळं पूजेचं साहित्य घेतलं आहे. तर सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला की हा सण सुवासिनी स्त्रियांनी करायचा असतो. तर वटपौर्णिमेच्या पहिल्या दिवशी जेवढी शक्य होईल तेवढी आपण तयारी करून घेऊया, किंवा जो पहिल्या दिवशी केल्यामुळे काय होईल, आपली घाई गडबड होणार नाही. तर तुम्ही बघितलंच आहे पूजेच्या साहित्यामध्ये मी काय काय घेतलं होतं. नारळ, हार, फूल, दिवा, धूप, अगरबत्ती, पाच फळ, हळदी कुंकू, सुपारी, पान. तर आमच्या भागात लातूर उदगीर भागामध्ये फणस वगैरे काही नसतं, तर इकडे ज्यांच्या साईडला जशी पद्धत असेल ते घेतात. तर आपल्याकडे जशी पद्धत आहे ते आता आपण करूया. तर आमच्याकडे नैवेद्य घेऊन जातात. तर नैवेद्य जर आपलं नसेल तर गूळ, खोबरं आणि घरच्या देवाला नैवेद्य दाखवलं तरी चालतो, पण शक्यतो झाला असेल तर नैवेद्यसुद्धा घेऊन जाऊ शकतो आपण. तर हे झालं पूजेचं साहित्य. तर सुवासिनी महिलांनी पूर्ण शृंगार करावा, म्हणजेच हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू, रंगीबेरंगी साडी, शक्यतो पांढरा आणि काळा कलर सोडून दुसऱ्या रंगाच्या आपण कुठल्याही साड्या घालू शकतो. मंगळसूत्र, जोडवी काही महिला रोज वापरत नसतील तरीसुद्धा त्या दिवशी आवर्जून घालाव्यात, कारण हे सुवासिनी स्त्रियांचं मौल्यवान दागिना किंवा अलंकार आहे. तर हे असावं, ते शुभ मानलं जातं. तर त्या दिवशी आपण वडाच्या झाडाला पूजा करायला गेल्याच्या नंतर कशा पद्धतीने आणि कशी पूजा करतो ते आता आपण थोडक्यात बघणार आहोत. तर त्या दिवशी तर घाई होते आणि तिथे गर्दीसुद्धा असते. आपल्याला जशी मनापासून करायची असते तशी वेळ किंवा तिथे टाईम नसतो, तरीसुद्धा आपण पूजा करणार आहोत. तर आपल्याला जे बसण्यासाठी ठिकाण, जागा जी भेटेल त्या ठिकाणी पहिल्या अगोदर पाण्याने तिथे स्वच्छ जागा करून घ्यावी. त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि कुठलीही सुरुवात आपण अग्निदेवतेपासून करतो. तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण पाच फळं मांडून घ्यायची आणि सुवासिनीसाठी आपण पाच ओट्यासुद्धा साईडला काढून ठेवायच्या.
नंतर अगरबत्ती, धूप, हार वगैरे घालून घ्यायचा. सुट्टी फुलं असतील तर ती वाहून घ्यायची आणि पाणी फिरवायचं. आणि आपण जो नैवेद्य नेला असेल, गूळ खोबरं किंवा जो आपण घरी बनवलेला नैवेद्य झाला तयार अस तयार झाला असेल तर तो सुद्धा झाल्याच्या नंतर मग पाणी फिरवून नमस्कार करून हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि सुती दोरा आपण सोबत जो नेलेला असतो तो असा जॉईंट करून घ्यायचा. दोन तीन वेळा असं आत बाहेर आत बाहेर करून घ्यायचं, गाठ मारायची नाही. आणि मग आपण फेऱ्या मारण्यासाठी तयार व्हायचं. सगळ्या सुवासिनींनी मिळून, एकटे असेल तर एकटे किंवा सगळे मिळून असेल तर सगळ्यांनी मिळून हे फेरे घ्यायचे. आणि फेरे सात फेरे झाल्याच्या नंतर जो आपला दोरा धागा जो उरतो तो तोडून घरी न्यायचा नाही, तर त्याची गुंडाळी करून त्या ठिकाणीच ठेवायचं. हे असं केल्यामुळे शुभ मानलं जातं, पण काही जण ते तोडून घरी नेतात, तर हे असं केलेलं चुकीचं आहे. तर अशा पद्धतीने पूजा केल्यामुळे आपल्याला फळ हे अवश्य मिळतं. तर या पद्धतीने आपली पूजा करून घ्यायची असते. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने पूजा करतात, पण आपल्याला जे सांगितलं आहे, आपल्याला जी माहिती आहे, आपले पूर्वज जे करत आले आहेत त्या पद्धतीने आपण पूजा करून घेऊया. तर तांब्याचा कलशसुद्धा लागतोच. तर ह्या दिवशी पांढरा आणि काळा डार्क जांभळा असा रंग न घालता लाल, हिरवा, पिवळा, गुलाबी भरपूर अनंत कलर आहेत. तर हे रंग आपल्यासाठी शुभ मानले जातात. हात भरून बांगड्या, जोडवी, मंगळसूत्र, नथ, जेवढा शृंगार करता येईल तेवढा सगळा करून घ्यायचा. कारण सुवासिनी महिलांना आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, सतीसाठी, सतीने जसं मागितलं होतं तसं आपल्याला त्यांच्यासाठी दीर्घ आयुष्य, आरोग्य लाभण्यासाठी आपल्याला उपवास करायचा आहे. तर तो उपवास मनापासून आणि अगदी आनंदी आणि उत्साहित राहून करायला पाहिजे. तर हे सात फेरे, रंगबिरंगी कलर, रंग हे सगळे करतातच. तर त्या पद्धतीने हे सगळं करून झाल्याच्या नंतर सगळ्या सुवासिनी महिलांनी हळदी कुंकू लावून घ्यायचं. सगळ्यांच्या ओट्या भरायच्या, ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल, तांदूळ, गहू, कुणाकडे फळं, जशी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण ओटी भरून घ्यायची, हळदी कुंकू लावायचं. मग आपले व्रत हे सफळपूर्वक ठरणार आहे.
तर ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये एकवीस तारखेच्या शुक्रवारी जून महिन्यामध्ये हा वटपोर्णिमा हा सण आला आहे. तर ह्या दिवशी दोन दिवसाची पौर्णिमा आली आहे. तर एकवीस तारखे दिवशी आपल्याला हा चांगला मुहूर्त आहे. तर त्या दिवशी आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघता आहात की मी हे दोन तीन वर्षाचे व्हिडिओ सांभाळून ठेवले होते. तर तुम्हाला कुठल्या पद्धतीने पूजा केली आणि कशी केली ही थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. तर झाड थोडं कोपऱ्यात आहे, हायवेच्या बाजूला फेऱ्या मारण्यासाठी जागा कमी आहे, तरीसुद्धा आम्ही आवर्जून त्या ठिकाणीच जातो. तर काही महिला वटपौर्णिमेच्या दिवशी फांदी तोडून घरी पूजा करतात, तर हे खूप चुकीचं आहे. कारण वटवृक्ष आपण त्या दिवशी सती मातेने जशी पूजा केली होती त्याप्रमाणे आपण वडाच्या झाडाला जाणार आहोत. घरी घेऊन गेल्यामुळे ते चुकीचं आहे. पण ज्यांना टाईम भेटत नाही आणि ज्यांना जवळपास भेटत नसेल तर त्यांनी एक दीड महिना किंवा दोन महिने अगोदर आपल्या घरी झाड रुजवलेलं चांगलं, पण शक्यतो तोडणे हे टाळावे त्या दिवशी. तर वटपौर्णिमेचा सण हा कुठलेही रंग घालून तुम्ही करू शकता. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलेली पूजा ही आपल्यासाठी फलदायी ठरणार आहे. तर शक्यतो तिथे जाऊनच केलेली पूजा आपल्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर बघताय तुम्ही किती रंग, अनंत रंग आहेत. तर ते दोन रंग टाळा आणि बाकीचे दुसरे रंग तुम्ही घालू शकता. लाल घाला, ऑरेंज घाला, मोरपिसी घाला, निळा घाला, हिरवा घाला, कुठलाही रंग तुम्ही घालू शकता. भरपूर अनंत रंग आपल्यासाठी ठेवले आहेत. तर वटपौर्णिमेचा सण हा अगदी आनंदात आणि नटून थटूनच सुवासिनी महिलांनी केला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये रंगच रंग भरलेले आहेत. तर मी केलेली वटपौर्णिमेची पूजा तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.